मी अक्षरशः पाचवीला होते त्यावेळेसपासून मला स्थळं बघायला चालू होते आणि माझे वडील व्यापारी असल्यामुळे सगळ्यांना असं वाटायचं व्यापाऱ्याची मुलगी आहे कशी असेल. हाय, गुड मॉर्निंग, शिवसकाळ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझं आजच्या व्हिडिओमध्ये. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माझी जर्नी स्टार्ट करते. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं मी दाजींचा उखाणा वगैरे घेतलेला आणि तो एक लहानपणीचा भाग होता, त्याच्यामुळे तो तिथं स्टॉप आहे. त्या दाजींसोबत माझं काही लग्न नाही झालं. आणि त्याच्यानंतर माझी दुसरी आठवण सांगायची म्हणजे मी मी पहिलीतच नापास झाले. तर पहिलीत का नापास झाले, तर मला बारा भूतं लागली होते. आणि कसे लागले होते की ज्यावेळेस ऊसाचं गुऱ्हाळ वगैरे असते बघा, त्यावेळेस माझ्या चुलत्यांचा ऊस तोडलेला होता आणि त्या गुऱ्हाळात घेऊन गेले होते ते ऊस. आणि त्या दिवशी ती चिकीचा गूळ खायला मी चालले होते, एकटीच होते, शाळा सुटल्यानंतर एकटीच चालले होते पाच वाजता. आणि तिथं वाकडा लिंब म्हणून आहे, तिथं मशानभूमी पूर्ण, आणि एकटीच चालल्यामुळं तिथं अचानक असं वा हे आलं, वा वादळ आलं आणि तिथंच मी तिथं ते घेरल्या गेले, मी खूप घाबरले. त्याच्यामुळं त्यावेळेस मला तिथंच भूतं लागले बारा असं सांगण्यात आलेलं. आणि त्याच्यानंतर मग मी गेले, ऊस वगैरे खाल्ला, गूळ खाल्ला, चिकीचा गूळ खाल्ला आणि काही थोड्या दिवसातच मी आजारी पडले. कंप्लीट एक वर्ष आजारी होते की मग माझ्या वडिलांनी सगळीकडं फिरवलं, पण ते काही राहतच नव्हतं. दवाखाने वगैरे सगळे बघितले, राहत नव्हतं. मग बार्शीला आमच्या तिकडे एक काजी म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांचे धागे दोरे घातले, त्याच्यानंतर मग मी बरी झाले. आणि दुसरी आठवण सांगायची म्हणजे मी ज्यावेळेस तिसरीत शाळेत होते त्यावेळेस घटक चाचणी म्हणायचं टेस्ट, त्यावेळेस माझं म्हणजे मला पैकीचे पैकी मार्क पडलेले, पण ते मी घेऊ शकले नाही. का तर ज्यावेळेस टेस्ट त्या, त्या पेपरवर नाव टाकायचं तर माझं नाव अनुराधा शिवाजी ढेपे टाकायचं, तर मी टाकलेलं ताई शिवाजी ढेपे. का तर मला ताई पण बोलतात गावाकडे, सगळे ताईच बोलतात, ताई शिवाजी ढेपे टाकलेलं. त्यावेळेस आमच्या गावात आहे ना रेणेवाड सर आणि बाशेवाड सर आलेले, तर रेणेवाड सर आम्हाला होते, तिसरीपासून होते, सातवीपर्यंत होते. आणि ते आल्यानंतरच आमच्या गावची प्रगती झाली चांगली शाळेची. तर सर आले, त्यांनी म्हणजे माझं नाव घेतलं की ताई शिवाजी ढेपे, म्हणजे सगळ्यांचे पेपर देत होते हातात, ताई शिवाजी ढेपे. तर मी काहीच नाही, एक नाही दोन नाही काहीच नाही, गप्प बसले. आणि तो त्यांनी पेपर तसाच ठेवला. आणि त्यावेळेस असं त्या एकच वेळेस माझे पैकीचे पैकी मार्क ठेवले होते. त्या सरांनी नवीन आले होते, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना चॉकलेट पण दिले होते. आणि त्यावेळेस ना मी ते विनरचं चॉकलेट घेऊ शकले आणि ना मी ते मार्क माझ्यापर्यंत आले. ते पेपर असाच गेला तो. आणि खरंच ते एवढी माझं बॅड लक होतं की पैकीची पैकी मी प्रत्येक वेळेस मी त्याच्यानंतर तेवढे मार्क कधीच घेतले नाही. प्रत्येक वेळेस मी दहापैकी सहा सात असेच मार्क घेतलेले, पण ते एकच वेळ होती की मी पैकीची पैकी मार्क घेतले होते. तर आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे अशी की माझ्या लग्नाबद्दलची. तर माझे वडील आजारी असायचे सारखं, मग मी त्यांना एकटीच मुलगी असल्यामुळे त्यांना सतत चिंता अशी राहायची की बाबा मी मला जर काही झालं अचानक तर माझ्या मुलीचं कसं होईल, म्हणून वडील सारखे माझे पाहुणे मला पाहुणे बघायला ह्याला सांग त्याला सांग, चांगलं स्थळ कुठं भेटतंय का. मी अक्षरशः पाचवीला होते त्यावेळेसपासून मला स्थळं बघायला चालू होते. आणि माझे वडील व्यापारी असल्यामुळे सगळ्यांना असं वाटायचं व्यापाऱ्याची मुलगी आहे कशी असेल. आणि मग ज्यावेळेस कुणी मला बघायला यायचं, खूप पाहुणे आलेले मला बघायला, ज्यावेळेस कुणी मला बघायला यायचं त्यावेळेस मी खूप जाडी होते आणि खूप काळी होते, त्याच्यामुळे मला कुणी पसंतच नाही करायचं. आणि त्याच्यानंतर मग तर शेवटी मी पाचवीला गेल्यापासून जे मला पाहुणे बघायला येत होते ते आठवीला जाईपर्यंत पाहुणेच बघायला, पाचवीपासून आठवीपर्यंत एवढा प्रवास की नुसता पाहुणे बघा बघीचच प्रॉब्लेम प्र प्रवास, सगळे पाहुणे बघायलाच यायचे सारखं. आठवड्यातून दोन तरी कंपल्सरी मला बघायला यायचे, पण पसंत कोणीच करत नव्हतं. मग शेवटी आता ज्यांच्यासोबत माझं लग्न झालं ना त्यांनी मला पाटावर बघितलंच नाही. ह्यांची मावशी आली होती एका लग्नात आणि त्यांच्या मावशीनी, त्यांची मावशी म्हणजेच माझ्या आईची मामी, तर त्यांनी मला बघितलं आणि त्यावेळेस सांगितलं की असा असा मुलगा आहे, असं असं आहे, तर तिथं द्या तुम्ही मुलगी, त्यांच्या बहिणीचाच मुलगा ना, मग त्या सगळं चांगलंच सांगणार. तर मग ह्याच्या पुढचा प्रवास पण मी तुम्हाला शेअर करेन, कुणासोबत झालं, कुठं झालं आणि आमचं लग्न कसं ठरलं. लग्न ऑक्टोबरमध्ये ठरलेलं आमचं, मार्चपर्यंत ठरलेलं होतं आणि ऑक्टोबर ते मार्च काय काय झालं हे मी पुढच्या प्रवासामध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.